छत्रपती संभाजीनगर रोडवर टायगर्स डिटेलिंग स्टुडिओचा शुभारंभ माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी आशा शिवाजीराव वाघ, अंबादास ठाणगे, शरद ठाणगे, भरत ठाणगे आदी उपस्थित होते. नगरमध्ये वाढत्या वाहनांची संख्या पाहता चार चाकी गाड्यांना चकचकीत ठेवण्यासाठी टायगर्स डिटेलिंग स्टुडिओ ग्राहकांसाठी वेगवेगळ्या कोटिंग घेऊन आले आहेत. सूरज वाघ यांनी वेगवेगळ्या सुविधांविषयी माहिती दिली. शिवाजीराव कर्डिले यांनी तरुण पिढीनं व्यवसायात आलं पाहिजे असं सांगून वाघ यांना शुभेच्छा दिल्या.
नगर संभाजीनगर रोडवर टायगर डिटेलिंग स्टोअरचं आज माझ्या हस्ते उद्घाटन झालं आणि जे काही वाघ कुटुंबियांनी ही आपण स्टुडिओ सुरू केला आहे, तो म्हणजे माझ्या घरातला आणि कुटुंबाचाच असल्यासारखा निश्चितपणे त्या ठिकाणी वाटतोय. आणि आज आपण पाहतो का जसा काळ बदलला तसा काळाच्या ओघाप्रमाणे प्रत्येक तरुणाने वेगवेगळ्या व्यवसायामध्ये पदार्पण करणं आवश्यक असतं, गरज असते. कारण आज आपण पाहतो का प्रत्येक कुटुंबामध्ये, प्रत्येक घरामध्ये फोर व्हीलर गाड्याची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण वाढलेली रस्त्यावर पाहतो. आणि मग ज्या ज्या फोर व्हीलर गाड्याला ज्या सोयी लागतात ते वास्तविक पाहता तिने सुरू करण्याचं काम केलं. मग गाडीची कोटिंग असू द्या, व्हील अलाइनमेंटचा विषय असू द्या किंवा गाडीची वॉशिंग करण्याचा निर्णय असू द्या, असा निर्णय घेऊन त्यांनी इथं सुरू करण्याचं काम पाडव्याच्या मुहूर्तावर केलं. म्हणून सर्वांनाच आज नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा.
नमस्कार, मी सूरज वाघ, टायगर डिटेलिंग स्टुडिओचा प्रोप्रायटर. मी टायगर डिटेलिंग स्टुडिओच्या माध्यमातून आपल्या नगर शहरात पहिल्यांदाच ceramic coating, graphic coating, PPF हे पण गरवारे पेंट प्रोटेक्शन फिल्मच्या अंडर घेऊन येत आहे. आणि मी हे काम सगळं संभाजीनगर रोड आणि पहिल्यांदाच आम्ही सिरॅमिक कोटिंग हे कमीत कमी 12 ब्रँड्समध्ये घेऊन आलेलो आहे. आणि सेम ग्राफिक कोटिंगसुद्धा आमच्याकडे कमीत कमी सहा ब्रँड्स आहे. तसंच PPF आम्ही गरवारेमध्ये पण करतो आणि नाईट स्कीम ब्रँडमध्ये सुद्धा करतो. तर एकदा शॉपवर तुम्ही नक्कीच भेट द्या, तुम्हाला काय वेगळं आहे एकदा भेट देऊन नक्कीच कळेल.
तसेच foam wash, wheel alignment, balancing अशा सर्व्हिसेस पण आम्ही प्रोव्हाइड करतो. आमचा पत्ता आहे नगर संभाजीनगर road, near Jio petrol pump, Kaushalyanagar.
यावेळी बलभीम वाघ, वसंत वाघ, बाळासाहेब वाघ, राजू वाघ, संदीप कर्डिले, दत्ता तापकीर, सचिन दुसुंगे, सागर कर्डिले आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानगर news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.